स्वामित्व योजना आली आहे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी ठरवलं आहे की या देशातल्या प्रत्येक व्यक्तीकडे प्रॉपर्टी कार्ड असलं पाहिजे. तुमच्या घराचं प्रॉपर्टी कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला बँकापासून तर शिक्षणापर्यंत राज्याच्या संपूर्ण सवलती घेण्याकरता सोप्या असतात. इन्कम टॅक्सच्या ऑफिसमधली नोंद असो की राज्याच्या तुमच्या जीएसटीची नोंद असो, तुमच्या घराचं सर्टिफिकेशन जर तुमच्याकडे असेल. आज राज्यामध्ये आदिवासी वाळ्या, पाळ्या, तांड्या, धनगरवाड्या, 18 पगड जातीकडे प्रॉपर्टी कार्ड नाही आहे, स्वामित्व नाही आहे. आणि हे स्वामित्व देणे म्हणजे परिवार मजबूत करणं आहे, राष्ट्र मजबूत करणं आहे, राज्य मजबूत करणं आहे. स्वामित्व योजना इतकी महत्त्वपूर्ण आहे की प्रत्येकाला आपल्या प्रॉपर्टीचा आयडी मिळणार आहे, आयडी कार्ड मिळणार आहे, प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. तसंच या ठिकाणी शेतकऱ्यांना सुद्धा आपण एक आयडी देतो आहे. त्या आयडीच्या माध्यमातून शेतकरी केंद्रातल्या राज्याच्या सर्व योजना आपल्या आयडीवर घेऊ शकतील. असं शेतकऱ्याच्या शेतीकरता शेतकरी म्हणून आम्ही आयडी देतो आहे. त्याकरता आम्ही काम करतो आहे. घराकरता स्वामित्व आणलं आहे आणि शेतकऱ्याकरता आयडी देऊन त्यांच्यासुद्धा सरकारी योजनेला आम्ही जोडतो आहे.